परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन बावीस August. सद्गुरू मुखातून श्रवणाचे महत्त्व. ज्या साधकाला याच जन्मी आत्मज्ञान प्राप्त करून घेण्याची तळमळ आहे त्या साधकाने सर्वात प्रथम सद्गुरूंच्या चरणांशी सर्व भावे नतमस्तक व्हावे. त्यांचे कृपाशीर्वाद साधकाला आत्मज्ञान प्राप्तीसाठी फार महत्त्वाचे ठरतात. सद्गुरू अनुग्रहाच्या वेळी साधकाला गुरुपदिष्ट साधना सविस्तरपणे सखोलतेने समजावून देतात. त्यावेळी साधकाने पूर्ण एकाग्रतेने त्याचे नीट आकलन करून घ्यावे. न समजल्यास वेळीच विचारावे, कारण नीट आकलन झाले नाही तर साधनेत चुका होण्याची शक्यता असते. या साधनेचा आश्रय धरून शिष्य कालांतराने आत्मबोध संपादन करतो. सद्गुरू मुख्यतः ध्यानाची किंवा नामाची साधना सांगतात. साधकाने साधना करतेवेळी अत्यंत सावधानता बाळगावयास हवी. सद्गुरूंनी जर ध्यान साधना सांगितली असेल तर त्यांनी दाखविलेल्या मार्गाने काटेकोरपणे ती करावी. एकाग्रता, चिंतन व ध्यान यात अंतर आहे. ध्यानसमयी चिंतन नको, तसेच ध्यान एकाग्रतेसाठी नाही. ध्यान म्हणजे साक्षीत्व. ध्यानात क्वचित एखाद्या साधकाला होणाऱ्या काव्यस्फूर्तीला त्याने मुळीच प्रतिसाद देऊ नये. काही लोकविलक्षण अनुभवासाठीही ध्यान नाही. ध्यान करताना प्रापंचिक किंवा व्यावहारिक अडचणी सोडवण्याचा प्रयत्नही साधकाने करू नये. याउलट साक्षीत्वाचा बळकट अभ्यास करत ध्यान हे आत्मस्वरूप प्राप्त करून घेण्याच्या एकाच उद्देशाने करायचे असते. परमार्थी साधक निरनिराळे पारमार्थिक ग्रंथ तसेच संतवचने वाचत असतो. सर्व संतांना एकाच आत्मज्ञानाविषयी सांगायचे असले तरी त्यांचे साधना मार्ग मात्र भिन्न भिन्न असतात. त्यामुळे ते वेगवेगळ्या साधनांचा पुरस्कार करताना आढळतात. संतांच्या वचनांचा नेमका अर्थ न कळल्यामुळेही साधकाचा गोंधळ होऊ शकतो. उदाहरणार्थ, रामकृष्ण परमहंस कामिनी कांचनाचा जोपर्यंत त्याग नाही तोपर्यंत परमार्थ शक्य नाही असे सांगतात. सद्गुरूंनी आपल्याला प्रपंचासह परमार्थ करण्याची शिकवण दिली असेल तर अशावेळी साधक द्विधा अवस्थेत सापडू शकतो. अशावेळी साधकाने सद्गुरू वचनावर पूर्ण विश्वास ठेवावा.
वेळप्रसंगी इतर संतांचे विचार ऐकावेतही, पण ते ऐकताना तारतम्य असावे. सम्यक ग्रहण किंवा तारतम्याने ऐकणे झाले तरच अशा श्रवणाचा साधकाला उपयोग होईल. मी तर असे सांगेन की साधनेच्या प्रारंभीच्या काळात गुरुपदिष्ट मार्गापासून ढळू नये, म्हणून साधकाने स्वतःचा गोंधळ होईल अशा परमार्थ मार्गाचे श्रवण किंवा वाचन करूच नये. त्यामुळे आपल्या साधनेपासून साधक विचलित होऊ शकतो. यासाठी गुरुपदिष्ट साधनेला पूरक असेच वाचन श्रवण असावे. शक्य तितके गुरुमुखातून श्रवण व नंतर त्याचे मनन असा अभ्यास साधनेला बळकट करतो. सद्गुरूंपासून दूर अथवा परगावी असल्यास किंवा खूप धावपळीच्या दिनक्रमामुळे गुरुमुखातून नियमित श्रवण होऊ शकत नसेल त्यावेळी सद्गुरूंनी लिहिलेले ग्रंथ मार्गदर्शक ठरतात. सद्गुरू जणू आपल्याशी बोलत आहेत, हितगुज करीत आहेत अशा भावाने ते ग्रंथ वाचावेत. ज्ञानेश्वरी, दासबोधासारखे अद्वैत ग्रंथ अत्यंत श्रद्धा प्रेमपूर्वक वाचावेत. त्यामुळे आपल्या परमार्थातील कल्पना सुस्पष्ट होत जातात. निशंक मनाने साधना करता येते. निश्चयाने व निर्धाराने आपण अशा प्रकारे नेमके वाचन, त्याचे मनन करू शकलो तर गुरुपदिष्ट साधनेत प्रगती होणे सहज शक्य आहे. मग आत्मज्ञान प्राप्तीचे ध्येय अलगद हातात येईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.